पेट्रोलला कंटाळून बनवलेली आहे. पेट्रोल जसं वाढत होतं तसं पेट्रोलला पर्याय विचार केला होता काय बनवता येईल.
या बाईकची बॅटरी एकदा चार्जिंग केल्यानंतर ही बाईक तब्बल 100 किलोमीटरचं अंतर कापते. ऐकून विश्वास बसत नाही ना, पण हे नांदेडच्या एका युवकानं खरं करून दाखवलंय. त्यानं पेट्रोल दरवाढीला कंटाळून हा रामबाण उपाय शोधलाय.
रोजचे माझे 250 रुपये वाचतात. एकदा चार्ज केल्यानंतर 100 किलोमीटर जाते आणि झालेला खर्च माझा जवळपास एका वर्षात पूर्णपणे निघून जातो आणि 2 वर्षे मला पूर्ण एकदम गाडी फ्री वापरायला भेटते. फक्त इलेक्ट्रिसिटीचा चार्ज द्यावा लागते, फक्त ते 2 युनिट लागतात रोजचे.
त्यानं 2 वर्षांच्या अथक प्रयत्नातून ही चार्जिंगवरील बाईक बनवली आहे. शेतातील कामं, बाजारपेठ तसंच दळणवळणासाठी ही चार्जिंग बाईक या युवकाला उपयुक्त ठरते.
रोजचा माझा 70 ते 80 किलोमीटर प्रवास असतो. माझी फुलशेतीचा व्यवसाय आहे. दररोजच्या मी नांदेड ते पिंपळगाव महादेव दररोजचे 3 चक्रा होत आहेत माझ्या. त्याच्यासाठी या गाडीमुळे मला खूप कमी याच्यात होते आणि संध्याकाळी चार्ज केल्यानंतर दिवसभर फिरतो आणि संध्याकाळी येऊन चार्जिंगला लावतो.
ही बाईक बनवण्यासाठी युवकाला साधारण 25 ते 30 हजार रुपये खर्च आलाय. दरम्यान पुढील काळात आपल्या प्रयोगातून या बाईकला 2000 वॅटची बॅटरी बसवल्यास फसलेले ट्रॅक्टरही काढता येईल असा दावा ज्ञानेश्वरने केलाय.